लोणंद बसस्थानकाला परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची अचानक भेट. लोणंद, तालुका खंडाळा. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज लोणंद येथील बसस्थानकाला अचानक भेट देत संपूर्ण परिसराची पाहणी केली. यावेळी त्यांनी बसस्थानकाच्या सुविधांचा आढावा घेत योग्य नियोजन आणि उपयोगासाठी अधिकारी व कर्मचाऱ्यांना आवश्यक सूचना दिल्या. मंत्री सरनाईक यांनी थेट प्रवाशांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. प्रवाशांनी मांडलेल्या तक्रारींवर त्यांनी त्वरित कार्यवाही केली. विशेषतः बस वेळेवर का सुटत नाहीत आणि दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये या आगारातील बसेस दुसरीकडे का पाठवल्या जातात, या प्रश्नांवर त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून जाब विचारला. या अचानक भेटीमुळे बसस्थानकातील अधिकारी आणि कर्मचारी वर्गात मोठी खळबळ उडाल्याचे चित्र पाहायला मिळाले. प्रवाशांनी मात्र मंत्री सरनाईक यांच्या थेट हस्तक्षेपाचे स्वागत केले आणि त्यांच्या या पद्धतीचे कौतुक व्यक्त केले.